दिली गडकरी साहेबांना, महाविकास आघाडीत या आणि उभा राहा. त्याच्यानंतर बावनकुळे असं म्हणतायत की गडकरींना भारतीय जनता पार्टीत तिकीट दिलं आणि मोठ्या मताधिक्याने ते निवडून येईल.
बावनकुळेंनी स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते, आपल्याला माहीत असेल विधानसभेला जे बावनकुळे स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते ते Nitin Gadkari सारख्या इतक्या थोर आणि ज्येष्ठ भाजपा नेत्याला तिकीट देणार हा आजचा सगळ्यात मोठा विनोद आहे.
मुनगंटीवार असतील किंवा.
म्हणजे महाराष्ट्रात अशा पद्धतीने धमक्याचं राजकारण.
ही धमकी नसून हा इशारा आहे, आम्ही देतो. काय म्हणाले पवार साहेब? ज्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून आलात, ज्या पक्षाच्या युनिफॉर्मवर शरद पवारांची सही आहे आणि त्याच्यावरती हे महाशय निवडून आले आमदार, आणि ते शरद पवार यांच्याबरोबर निष्ठेने राहिलेल्या कार्यकर्त्यांना धमक्या देत असतील तर त्यांना कोणत्या भाषेत उत्तर द्यावं? कोणत्या भाषेत? ठीक आहे, तुम्ही गेलात ना, तुम्ही सुखानं नांदा. धमक्या, इशारे, पोलिसी बळाचा वापर करून तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर माननीय शरद पवार बरोबर बोलले, माझं नाव शरद पवार आहे जसं आम्ही म्हणतो, आम्ही शिवसैनिक आहे. आणि बळीराजापेक्षा त्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे वाटून घेतले. इतके मोठे पक्ष आहेत हे दोन, बापरे, या देशामध्ये असे पक्षच निर्माण झाले नाही.
साहेब, सुधीर मुनगंटीवार म्हणतायत की उद्धव ठाकरे.
अमित शहा असे म्हणाले होते की उद्धव ठाकरे आणि यांना आदित्य ठाकरे मुख्यमंत्री करायचे, शरद पवारांना सुप्रिया सुळे करायचे. त्यालाच कुठेतरी काल उद्धव साहेबांनी भाषणात उमरग्याच्या बोलताना.
दिलं ना उत्तर काल उद्धव साहेबांनी उत्तर दिलंय, शरद पवार साहेबांनी उत्तर दिलंय. पराभवाच्या भीतीतून अशा प्रकारची वक्तव्य त्यांच्या तोंडून बाहेर आली. हा संपूर्ण महाराष्ट्र आमचा आहे, हा अमित शहाचा महाराष्ट्र नाही आहे किंवा हा नरेंद्र मोदींचा महाराष्ट्र नाही आहे. हा महाराष्ट्र मराठी माणसानं 106 हुतात्म्य किंवा बलिदाना देऊन मिळवलेला हा मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे. ते कोणाला मुख्यमंत्री करायचं हे अमित शहानी कदाचित एक वर्षापूर्वी ठरवलं असेल, चोऱ्या माऱ्या करून लोकांना नेमून, पण यापुढे त्यांना हे जमणार नाही. मी म्हणतो ना, हा मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे, हे अमित शहाने लक्षात ठेवा.